अमुक नेत्याचा हा खास, हा विश्वासू, हा निष्ठावंत असे कार्यकर्त्यांच्या गोष्टी सध्या महाराष्ट्राच्या सार्वत्रिक निवडणुकीत तुम्हाला ऐकायला आलेच असेल. जोपर्यंत माझा नेता जिंकत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. हो, ही बातमी आहे लांजातील तरुण कार्यकर्ता ओंकार अंब्रे यांची. 2014मध्ये झालेल्या निलेश राणेंच्या पराभवानंतर ओंकारने शपथ घेऊन तब्बल 10 वर्षे चप्पल घातल्या नाहीत. आपल्या नेत्याविषयीचे इतके प्रेम आणि आदर, मग काय, Nilesh Rane ओंकारला स्वतः भेटून प्रेमळ दम भरतात, चप्पल घाल. पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
ओंकार साहेब खासदार झाले. चल, मी सांगतो तुला, चल. तू माझ्यासाठीच केलं ना, मी सांगतो, चल.
साहेबच खासदार आहे, साहेबच आमदार आहे. घे चल चल लवकर.
1 2 3, चल. अरे बाबा, साहेब खासदार झाले, चल. हा, व्हेरी गुड. चला, काय मारा सगळं. 10 वर्ष हा बिन चपलेचा. मी हारलो 2014ला, तेव्हापासून हा बिन चपलेचा. 10 वर्ष काढली त्यांनी. काय खाल्लं?